भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच लोकप्रिय चॅनल माय न्यूजला वर्धापन दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक गॅलेक्सी आणि सिमरन युनिफॉर्म, राहता. राहता शहरामध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून स्कूल युनिफॉर्म क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या सेवेत असून गॅलेक्सी युनिफॉर्म आणि सिमरन युनिफॉर्म गारमेंटमध्ये रयत school, Dange school, P J S school, Saint John school, Ganesh college, शिर्डीतील school तसेच परिसरातील सर्व शाळांचे आणि कॉलेजचे ड्रेस योग्य भावात मिळतील. आमचा पत्ता: गॅलेक्सी युनिफॉर्म, शारदा हायस्कूलच्या मागे, पिंपळस रोड, राहता. तसेच सिमरन युनिफॉर्म गारमेंट, पिपाळा गल्ली, राहता. संपर्क मुस्ताक शेख, संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर चौतीस छत्तीस बारा. तसेच हाजी रजाक शेख, संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस सत्तावन्न शून्य दोन चाळीस.
नमस्ते, मी गॅलेक्सी युनिफॉर्म राहता व आमच्या परिवारातर्फे प्रजासत्ताक दिवसानिमित्त सर्व भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा. त्याप्रमाणे आमचे शहरातील प्रसिद्ध MY NEWS चॅनलच्या वर्धापना दिनानिमित्त पण त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.